काय गल्लीमध्ये चेंबर येथून तुंबले होते, सर्वांच्या घराने जे सांडपाणी घुसलं होतं याची पाहणी केली आणि अधिकारी लोकांना आम्ही इथली परिस्थिती सांगितली होती. अधिकारी लोकांनी याचा काय दखल घेतला नव्हता. मग आम्ही अधिकारी लोकांना असं ऑब्जेक्शन दिलं, जर इथलं पाण्याची व्यवस्थाची वाट लावली तर बरं, नाहीतर हेच सांडपाणी आणून तुमच्या ऑफिसमध्ये घालू आणि ऑफिस बंद करू म्हणून असा त्यांना आदेश दिला होता. त्याच्या अंडरखाली अधिकाऱ्यांनी पण लवकरात लवकर लक्ष घेऊन आणि आमच्या समाजातील थोर व्यक्तिमत्व रुपेशकुमार भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली काम फास्ट चालू झालं व लगेच आज लगेच JCB येथे नेऊन कामाची पाहणी चालू झाली. असे ज्याच्या पुढचे जे काय तटलेले काम आहेत ते सर्व व्यवस्थित व्हावं. नाही जर झाले तर अधिकाऱ्यांच्या अजून एकदा ऑफिसला कुलूप घालून अधिकाऱ्यांना मध्ये घालून ते जसं इथली परिस्थिती आहे तशी त्या ऑफिसची परिस्थिती करण्यात येईल समाजामार्फत. त्या या गोंधळी वस्तीकडे लक्ष देणारा कोणताही समाजात नगरसेवक नाही. आणि दुसरी गोष्ट, विठ्ठल कोटाला फोन केला असल्यास सध्या मी सध्याचा नगरसेवक नाही असं म्हणून विठ्ठल कोटा म्हणतात. मग ह्या वर्षी काय ते इलेक्शनला दाखवून देऊ की आम्ही आमच्या समाजातला माणूस उभा करू आणि निवडून आणून समाजाची सुधारणा व जनतेची सुधारणा करून घेऊ.
जनसबूत न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.